नागपुरात एक स्मारक आहे, तुम्हाला चित्रात दिसतंय ते. ते स्मारक कशाचं आहे हो? हे आहे गोवारी स्मारक. गोवारींच्या लढ्यासाठी शहीद झालेल्या व्यक्तींचं स्मारक. किती संख्या होती ती? एकशे चौदा लोक मृत्युमुखी पडले होते. एकशे चौदा. घटना आहे नागपूरची. माननीय शरदचंद्रजी पवार त्यावेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव या दिवशी गोवारी समाजाची साधारणतः पन्नास हजारच्या आसपासची लोक विधान भवनावर मोर्चा काढून आली होती. आणि या मोर्चाची मागणी काय होती? तर मागणी होती गोवारी समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्यात यावं, शेड्यूल ट्राईब. यासाठी लोक जमली होती. एका कॉलेजजवळ अडवलं होतं. शरद पवार साहेब त्यावेळेला मोर्चाला सामोरं जाण्याऐवजी मुंबईला गेलेले होते. लोकांच्या संयमाचा बांध फुटला. लोक विधिमंडळाकडे जायला निघाले. पोलिसांनी लाठीचार्ज करायला सुरुवात केली. लाठीचार्ज केला, चेंगराचेंगरी झाली आणि एकशे चौदा लोकांचा मृत्यू झाला. तब्बल एकशे चौदा. याला काय म्हणायचं? याला जालियनवाला बाग हत्याकांडाशी तुलना नाही करता आली पवारांना त्यावेळेला.